इयत्ता दहावीतील विद्यार्थी मित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्ष चालू होत आहे. अनेकांचे एक जूनपासून तास चालू होणारे असतील, चालू झाले असतील. पंधरा जूनपासून शाळा आहे. या वर्षामध्ये प्रथमतः तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. या ठिकाणी अंतिम परीक्षेसाठी आपणास भरघोस यश मिळो यासाठी मनापासून शुभेच्छा, परंतु त्यासाठी आपण अभ्यासही करणं गरजेचं आहे. या ठिकाणी माझं चॅनेल यूट्यूबला भोसलेसरजाखले इंग्रजीमध्ये पाहतच असाल. अत्यंत सोप्या पद्धतीचा गणित भाग एक आणि गणित भाग दोन हे दोन विषय शिकवताना अत्यंत सोप्या भाषेचा वापर केलेला आहे. याही पूर्वी या ठिकाणी गणित भाग एक आणि गणित भाग दोनचे संपूर्ण उदाहरण संग्रह या ठिकाणी संकीर्ण प्रश्नसंग्रह असो, सराव संच असो आणि याशिवाय सरावासाठी आठ ते दहा प्रश्नपत्रिका गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या, मग या ठिकाणी बोर्डाच्या असो, इतर तज्ज्ञ शिक्षकांनी काढलेल्या असो, चांगल्या शिक्षण संस्था असो, त्यांच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवून देण्याचा प्रयत्न अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. सेमीचाही वापर केला आहे, मराठी माध्यमाचाही वापर केलेला आहे. या ठिकाणी काम करत असताना गेली तीस पस्तीस वर्ष अध्यापनाचं काम करत असताना एस एस सी बोर्डाच्या प्रश्नपत्रिका गणित भाग एक गणित भाग दोन तपासण्याचा योगायोग आला अठरा वर्षाचा. अठरा वर्षे मॉडरेटर म्हणून गणित भाग एक गणित भाग दोनसाठी संधी मिळालेली आहे. याशिवाय चीफ मॉडरेटर म्हणून म्हणजे एस एस सी बोर्डाचा चीफ मॉडरेटर म्हणून गणित भाग एक गणित भाग दोन दोन वेळा संधी मिळालेली आहे. या ठिकाणी एकदा संधी मिळताना की नऊ, परंतु दोन वेळा संधी मिळालेली आहे. याशिवाय पेपर सेटिंग म्हणजे प्रश्नपत्रिका प्र प्रश्नपत्रिका सेटिंग, प्रश्नपत्रिका काढण्याची सुद्धा, दहावीच्या प्रश्नपत्रिका काढण्याची सुद्धा शिक्षण मंडळानं मला संधी दिलेली आहे. इतका अथक अनुभव या ठिकाणी अध्यापनामध्ये केलेला आहे. त्यामुळं कोणता प्रश्न कोणत्या ठिकाणी किती गुणांचा विचारला जातो हे आता या ठिकाणी पूर्णपणे ज्ञात झालेलं आहे, लक्षात आलेलं आहे. या ठिकाणी शिकवत असताना वेळोवेळी काही महत्त्वाची उदाहरणं कोणत्या ठिकाणी किती मार्कासाठी विचारली जातात हा महत्त्वाचा भाग आहे, अशा पद्धतीनं सांगितलं जातं. केवळ हे अनुभवाच्या जोरावर. आणि गेली अगदी वीस ते पंचवीस वर्ष गणिताचा निकाल शंभर टक्के आहे लागलेला. या ठिकाणी नव्वदच्या वर, शंभरपैकी नव्वदच्या वर गुण असणारे भरपूर विद्यार्थी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शाळा असूनसुद्धा नव्वद टक्केपेक्षा जास्त शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण मिळणारे विद्यार्थी जाखलीसारखे ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करता आलं.
यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाता आलं, विद्यार्थ्यांची सेवा करता आली. याही वर्षी पुन्हा एकदा या ठिकाणी चॅप्टर वाईज, प्रकरण वाईज पुन्हा एकदा अत्यंत सोप्या भाषेमध्ये मराठी माध्यमामध्ये, इंग्रजी माध्यमामध्ये मी व्हिडिओ तयार करणार आहोत. त्याचा आपण निर्विवादपणे लाभ घ्यावा. गणित भाग एकसाठी एकूण प्रकरण सहा आहेत. या ठिकाणी पहिलं प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equations in two variables, हे बारा गुणांचं आहे. वर्ग समीकरणे, क्वाड्रॅटिक इक्वेशन, हेही बारा गुणांचं आहे. अरिथमेटिक प्रोग्रेशन, अंकगणिती श्रेणी, हे आठ गुणांचं आहे. फायनान्शियल प्लॅनिंग, अर्थनियोजन, हेही आठ गुणांचं आहे. प्रॉबॅबिलिटी, संभाव्यता, हेही आठ गुणांचं आहे. टॅस स्टॅटिस्टिक्स, सांख्यिकी, हे बारा गुणांचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी एकूण बारा त्रिक छत्तीस आणि अधिक चोवीस, बत्तीस, आठ चौक बत्तीस, सो सॉरी, आठ त्रिक चोवीसच, बारा दोन्ही बारा त्रिक छत्तीस आणि चोवीस, साठ गुणांची प्रश्नपत्रिका असते. आणि मग या ठिकाणी वीस एक्स्ट्रा गुणांचे प्रश्न असतात. प्रश्न पहिला आणि दुसरा यामध्ये एकही अतिरिक्त प्रश्न नसतो. कंपल्सरी जे असतात तेवढे आपल्याला सोडवायचे असतात. प्रश्न पहिला अचूक पर्याय निवडा चार गुणांचा आणि दुसरा थोडक्यात उत्तरे द्या, उत्तरे काढा, चार गुणांचा प्रश्न असतो. असा आठ गुणांचा असतो. ओके. दुसऱ्या प्रश्नापासून पाचव्या प्रश्नापर्यंत एक्स्ट्रा प्रश्न, जादा प्रश्न असतात, ते वीस गुणांचे असतात. आपण ज्या त्यावेळेला ते पाहणारच आहोत. आज आपण या ठिकाणी पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, linear equations in two variables आपण पाहणार आहोत. दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये आपण जो उपघटक पाहणार आहोत त्यामध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवण्याच्या पद्धती, आलेख पद्धत आणि क्रेमरची पद्धती, methods of solving linear equations in two variables, graphical method, Cramer's method, त्यानंतर दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे, equations that can be transformed in linear equations into variables, एकसामिक समीकरणांचे उपयोजन, ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. दोन चलातील रेषीय समीकरण, linear equations in two variables, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा भाग व्याख्येमध्ये ज्या समीकरणामध्ये दोन चले असतात, ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य, या समीकरणामध्ये एक्स आणि वाय ही दोन चले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, एक्स आणि वाय ही जी चले आहेत त्या चलांची कोटी एक असते.
म्हणून या ठिकाणी ज्या समीकरणामध्ये दोन चले वापरली जातात आणि चल असलेल्या प्रत्येक पदाची कोटी एक असते, म्हणजे एक्सचा घात एक आहे, वायचा घात एक आहे, कोटी एक असते, त्या समीकरणांना दोन चलातील रेषीय समीकरण म्हणतात. हे आपण मागील इयत्तेमध्ये सुद्धा पाहिलं आहे. An equation which contains two variables and the degree of each term containing variable is one is called a linear equation in two variables. X plus by plus c is equal to zero is the general form of the linear equations in two variables. A, B, C are real numbers and A, B are not equal to zero at the same time. या ठिकाणी एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर शून्य हे दोन चलातील रेषीय समीकरणाचं सामान्य रूप आहे आणि या ठिकाणी ए, बी, सी या वास्तव संख्या आहेत आणि ए आणि बी एकाच वेळेला शून्य असता कामा नये. आणि म्हणून या ठिकाणी या ठिकाणी एक्स आणि वायचं अस्तित्व राहायचं असेल तर एका वेळेला एकच शून्य, एक्सची किंमत किंवा वायची किंमत, एची किंवा बीची किंमत. तर म्हटलेलं आहे ए आणि B are not equal to zero at the same time, एकाच वेळेला शून्य असता कामा नये. उदाहरणार्थ तीन एक्स वजा चार वाय अधिक बारा बरोबर शून्य या समी या समीकरणाचे तीन एक्स वजा चार वाय अधिक बारा बरोबर शून्य हे सामान्य रूप आहे. ओके, म्हणजे तीन एक्स वजा चार म्हणजे तीन एक्स बरोबर चार वाय वजा बारा हे समीकरण जे आहे त्याचं सामान्य रूप करायचं असेल तर एकाच बाजूला हे दोन्ही चार वाय वजा बारा हे दोन्ही घटक मागं घ्यायचे, म्हणजे तीन एक्स वजा अधिक चार वायचं वजा चार वाय वजा बाराचा अधिक बारा, म्हणून तीन एक्स वजा चार वाय अधिक बारा बरोबर शून्य हे सामान्य रूप आहे तीन एक्स बरोबर चार वाय वजा बाराचं. Okay, three x minus four y plus twelve is equal to zero is the general form of equation three x is equal to four y minus twelve. Okay, या ठिकाणी खालील सारणी आपल्याला पाहायची आहे. या ठिकाणी क्रमांक आहे, इक्वेशन आहे, टेबल पूर्ण करायचं आहे, समीकरण दिलेलं आहे आणि दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही हे दिलेलं समीकरण एक समी दोन चलातील रेषीय समीकरण आहे किंवा नाही हे पाहायचं आहे. Is the equation a linear equation in two variables, yes or no? चार एम अधिक तीन एन बरोबर बारा या ठिकाणी हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे कारण एम आणि एन या चलाची कोटी एक आहे. ओके, हे चार एम अधिक four m plus three n is equal to twelve is the this is the linear equations in two variables, yes. Okay, दुसरा आहे तीन एक्स वर्ग वजा सात वाय बरोबर तेरा, three x square minus seven y equal to thirteen. या ठिकाणी चलाची कोटी दोन आहे म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. Okay, three x minus seven y is equal to thirteen. The degree of variable is two, therefore this is a not linear equations in two variables. Okay, नंतर तिसरा आहे वर्गमुळात दोन एक्स वजा वर्गमुळात पाच वाय बरोबर सोळा. या ठिकाणी या दोन चलातील रेषीय समीकरण हे आहेच आणि त्यांची कोटी एक्सची एक आहे, वायची पण एक आहे, म्हणून या ठिकाणी हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. Root two x minus root five y is equal to sixteen. या ठिकाणी यस, त्याचं कारण आहे two variables e each each with degree one. Okay, each with degree one. Zero x plus six y minus three is equal to zero. या ठिकाणी झिरो एक्स म्हणजे इथं अस्तित्वच नाही एक्सचं, त्यामुळे एकच चल राहिले या ठिकाणी, वाय हे एकच चल आहे, त्यामुळे शून्य एक्स अधिक सहा वाय वजा तीन बरोबर शून्य हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, कारण या ठिकाणी एकच व्हॅरिएबल या ठिकाणी आहे, एकच चल आहे या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी zero x plus six y minus three is equal to zero. This is not linear equations in two variables, here only one variable y. त्यानंतर झिरो पॉईंट तीन एक्स अधिक शून्य वाय वजा छत्तीस बरोबर शून्य. इथंसुद्धा एक्स हे एकच चल आहे, शून्य वाय हे शून्यच्या ठिकाणी आहे, म्हणून एकच चल असल्यामुळे हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही. Zero point three x plus zero y minus thirty x is equal to zero. Is the equation a linear equation in two variables? No, only one variable is x. Okay. चार भागिले एक्स अधिक पाच भागिले वाय, चार भागिले एक्स अधिक पाच भागिले वाय बरोबर चार, हे सुद्धा दोन चलातील रेषीय समीकरण नाही. आपण म्हणाल एक्सचा इथं कोटी एक आहे, इथं वायची कोटी एक आहे, परंतु वरती आल्यानंतर एक्सचा अधिक एक हात आहे तो वजा एक होतोय, हा सुद्धा वरती अंतर वजा एक होतोय. ओके, म्हणून या ठिकाणी दोन चलातील हे रेषीय समीकरण कोटी एक नसल्यामुळं नाही. The degree of variable is minus one. This can be reduced to a pair of linear equations by making suitable substitutions. जर आपण तिरकस गुणाकार केला पाच एक्स अधिक चार वाय भागिले एक्स गुणिले वाय एक्स वाय भागिले एक्स वाय, तो चारला गुणिले गेला चार एक्स वाय बरोबर चार एक्स वाय, परंतु एक्सचा कोटी एक आहे, वायची कोटी एक आहे, त्यामुळे एक आणि एक दोन होणार आहे, त्यामुळे कोटी याची दोन झाली. यातूनही आपण निष्कर्ष काढू शकतो या की पाच एक्स अधिक चार वाय बरोबर चार एक्स वाय, यातून मिळवलेलं समीकरण हे दोन चलातील रेषीय समीकरण नाही, त्याची कोटी दोन होते. चार एक्स वाय वजा पाच वाय वजा आठ बरोबर शून्य, या ठिकाणी सुद्धा एक्सचा घात एक आहे, कोटी एक आहे, वायची एक आहे आणि गुणाकारामध्ये चलांच्या घातांकांची बेरीज म्हणजे कोटी, म्हणजे एक आणि एक दोन होते या ठिकाणी, म्हणून दोन चलातील हे रेषीय समीकरण नाही, कारण याची कोटी दोन आहे. Four x four x y minus five y minus eight is equal to zero is the equation a linear equations in two variables? No. Why? Reason, the the degree of x y is two. Okay, अशा पद्धतीनं आज एवढा थोडा भाग आपण पाहायचा आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये दोन चलातील एक सामिक समीकरणं कशी सोडवायचे हे आपण अत्यंत महत्त्वाचा भाग परीक्षेसाठी जो आहे तो पाहणार आहोत. हा व्हिडिओ स्वतः लाईक करा, आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या, प्रोत्साहन द्या आणि आपल्या मित्रांच्यासाठी शेअरही करा. धन्यवाद मित्रांनो.